नमस्कार मित्रांनो, माझं नाव पवन आहे. तर आम्ही एक थोडक्यामध्ये मासे वगैरे पकडण्यासाठी गेलतो मामाच्या इकडं. मस्त डाव वगैरे ओढून घेतला होता. तर आता मस्त मासे गिशात बाहेर वगैरे काढ्या. मस्त लगेच तुम्ही बघू शकता अवतार वगैरे कसा आहे माशा काढल्यानंतर. तर एवढ्या मासे वगैरे धरल्या होत्या, म्हणजे कमीत कमी आम्ही 14-15 जण होतो तेवढे मासे वगैरे पकडण्यासाठी. मग कसल्या शेंगट मासे म्हणतात ह्या माशासाठी. हे मामा वगैरे आहेत. तर हे बघा एवढे मासे वगैरे होते, मामा वगैरे मासे वगैरे धुत होते. तुम्हाला म्हणलं दाखवा ही मासे आहे जी मरळ मासे आहे, हिला मरळ मासे म्हणतात. तिथं तुम्हाला म्हणलं जराशी गुतलून वगैरे दाखवा, कमीत कमी ती अशी साईज न वाटणार नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये बाबा किती 4-5 किलोची असेल, पण ती 4-5 किलोच होती. त्यानंतर तुम्हाला एक शिंगाडा, शिंगाडा म्हणजे याला शिंगाडा पण म्हणतात, शेंगट पण म्हणतात. तर हे पण 4-5 किलो तर आरामशीर भरला असता, कारण ह्याचं पण वजन भरपूर होतं. कारण व्हिडिओमध्ये कसं थोडा लहान दिसतोय ना त्या ओघानं. तर हे ताप वगैरे होता ना तिथं मामी आई वगैरे सर्वजण भरत होते, कारण आम्ही ते सोडला होता एक एकरच्या आसपास, म्हणजे एकर दीड एकरच्या आसपास असा राऊंड सोडला होता. ते राऊंड संपूर्ण ओढून घेतला होता, ओढून घेतला होता. ओढून घेतल्यानंतर एवढा माल वगैरे आला होता त्यामध्ये. तर बघू शकता तुम्ही असला माल वगैरे कतला म्हणतात ह्या माशीला पण. संपूर्ण नमुन्याचे मासे आहेत ह्यामध्ये. त्यावर म्हणलं एक भरपूर दिवसानंतर आपले व्हिडिओ पण येत नव्हते यूट्यूब चॅनल आपल्या ह्या. तर त्या ओघाने म्हणलं लॉंग व्हिडिओ तर एक नव्हता, आता पहिला व्हिडिओ पडतो लॉंग व्हिडिओ मासे वगैरे पकडलेला. तर आता हिला वांबट मासे म्हणतात, बाम म्हणतात, कोणी कोणी वांबट म्हणते, बरोबर. तर भरपूर असे नमुन्याचे मासे येत होते मित्रांनो ह्यामध्ये. पण म्हणलं चला तुम्हाला पण दाखव काय ना काय तर नवीन. कसं तुम्हाला तर माहिती आहे आपण ऑनलाईन बिझनेस वगैरे करतो, पण करत करत हे पण चालतं मित्रांनो. हा भोळू मासे आहे मित्रांनो. काय विषय होता ते मोबाईल धरण्यामध्ये थोडंफार हे होतं, कारण हात वगैरे भरपूर भरलेले वगैरे होते. कारण तुम्ही अवतारच बघू शकता, अंगाचे एवढं भरलेलं होतं म्हणलं मग इथं हात वगैरे किती भरले असतील. संपूर्ण फेस वगैरे संपूर्ण भरून गेलं होतं. म्हणजे कसं आहे गाळ वगैरे होता ना, तर पाण्यामध्ये भरपूर दिवस झाले मी गेलो नव्हतो. त्या ओघाने जायचं होतं म्हणलं चला, कारण जे आपला धंदा आहे आपल्याला ते करणंच आहे काही केलं तरी, बरोबर. ते नवीन जे तुम्हाला आता पाट दाखवला होता आणि ते नवीन पाट आणलं आहे ते बसवण्यासाठी, कारण ते जरा जुना झाला आणि त्यासाठी फाटलं आहे पण ते भरपूर. त्या ओघाने म्हणलं त्याला नवीन एक आणून बसव. नवीन आणला ना मित्रांनो म्हणजे जास्त माल वगैरे जास्त येणार 100%, कारण असले शिंगाडा वगैरे येत नाही, ते भरपूर जास्त येतात. मरळ वगैरे भरपूर माल वगैरे होता. आता आपल्याला आणायचं त्यांना धुण्यासाठी पाणी, तर म्हणलं पाणी गिनी आणा. तर जेवढं म्हणजे जेवढं फ्रेश वगैरे करून आपण देतो ना तेवढं आपल्याला क्वालिटी भेटते, बरोबर आहे. जेवढं फ्रेश वगैरे करतो ना तेवढं क्वालिटी वगैरे असं मित्रांनो. गाळपाट वगैरे पाणी तुम्ही बघू शकता, गाळच समजा संपूर्ण असं वाटत होतं माणसाला, पाणी आणि गाळ एकच आहे. कारण ते आम्ही जेव्हा डाव ओरडा होता ना त्यावेळेस संपूर्ण एकच आणलं होतं ना. हे मामा वगैरे होते, मामाने मी थैली धरली, मामाने भरली होती. म्हटलं आता एकदा कसं पाणी आपण जेवढं पण वरी नेतो ना तेवढं कमीच पडणार आहे, म्हणून मग डायरेक्ट भरा भरू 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 खन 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 धुवून धुवून घेतल्या मासे, कारण आपल्याला त्या पण मासे वगैरे मार्केटला टाकायच्या होत्या ना जाऊन. बघू शकता तुम्ही अवतार वगैरे कसा आहे मामाचा आणि माझा. आता जायला आम्ही पुढं पुढं थैली वगैरे घेऊन. एकदा थैली वगैरे घेऊन मासे खिशात ठेवले ना. हा बाबा माझ्या मामा इथं सगळ्यात मोठे मामा इथं उघडेच उघडे होते ते मला बोलत होते व्हिडिओ व्हिडिओ नको काढू. म्हणलं काय होत नाही म्हणलं, सगळेजण काय सगळ्यांना कधी कोणी पण कपडे वगैरे घालीत नाही, कोणी घालते. आता काम आपलं आहे ते काम तर करणं भाग आहे ना, बरोबर आहे का? कपड्यानं वगैरे काय तर कपडे वगैरे ओले होते म्हणून घातले नव्हते, बरोबर. बघू शकता त्या मासे वगैरे सगळ्या नमुन नमुन्याच्या नमुन नमुन्याच्या मासे. ह्याला धडकं मानतात, धडकं मर हे लय झालं दीड दीड किलो जवळजवळ होतं, त्याच्यावर वाढत नाही. हा कोळंबी झिंगा, टायगर झिंगा कोणी म्हणते, कोणी कोळंबी झिंगा म्हणते. हो झिंगा 11, 11.5, 1200 रुपये किलोपर्यंत आहे. तुम्ही बघू शकता हे फक्त शेपटीनंच चालतंय आणि शेपटीचा जर काटा आपल्या जर हाताला मारला ना, चांगला असं होल पडतं, रक्त भरपूर निघते. तेव्हा पण हे माशाचा पण नाद नाही करायचा, हा झिंगा म्हणतात त्याला पण. तर मग बाकी बरे आहे सगळ्या तब्येत वगैरे. तुम्ही बघू शकता इथे कटारणे वगैरे.